तुमच्या घरामध्ये भांडणं होतात का? चिडचिड होते का? कारण नसताना नवरा बायकोची भांडणं होतात आणि भांडणं झाल्यावर ते कोर्टापर्यंत, घटस्फोटापर्यंत जातात. घरातल्या माणसाचे एकमेकासोबत कारण नसताना वाद होतात. जमिनीसाठी भांडण, पैशासाठी भांडण, शेतीसाठी भांडण, थोड्या थोड्या कारणामुळे घरात भांडणच होतात. हे नेमकं होतं कशामुळे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मंडळी, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये कोणत्या तरी ग्रहाचा दोष असतो, त्याच्यामुळे सगळं होतं. परंतु तुमच्या घरावर नेमका कशाचा दोष आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि हे तुमच्या घरामध्ये भांडण, तंटे, कुंटार हे जे कुटाणे होतात का, हे नेमके होतात कशामुळे ते पण सांगणार आहे. आणि हो, नुसतं सांगणार नाही तर त्याच्या उपायसुद्धा सांगणार आहे. आणि या सगळ्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील, चिडचिड, भांडणं, हाणामाऱ्या, कोर्ट कचऱ्या, दवाखाने, सगळं काही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. फक्त तुम्हाला गरज आहे व्हिडिओ पाहण्याची आणि मी ज्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे तो उपाय करण्याची, नेमक्या अडचणी काय आणि त्या कशामुळे होतात सगळं सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडीअडचणी असतात. त्या अडचणींमध्ये जर आपण प्रामुख्यानं विचार केला, घरामध्ये घरामध्ये जास्त करून लहान मुलांची भांडणं होतात. साहजिक आहे, लहान मुलांची भांडणं थोड्या कारणामुळे होत असतील, परंतु ज्या जीवनाचा आपण ज्याला साथीदार म्हणतो, ज्याच्यासोबत आपण लग्न करतो, सप्तपदी करतो, त्या नवरा बायकोचे सुद्धा भांडणं होतात आणि कारण नसताना त्यांच्यामध्ये चिडचिड होते, भांडणं होतात आणि नवरा बायकोच्या भांडणाचा परिणाम पूर्ण घरावर होतो. कधी कधी उपाशी राहावं लागतं, कधी कधी अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावं लागतं आणि घरातल्या लहान मुलावर त्याचे संस्कार पडत नाहीत, मग मुलंही तसेच वागतात. बरे झाले नवरा बायकोची भांडणं. बरं, घरामध्ये असे काही सुप्त वाद आहेत की ते लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, परंतु घरामध्ये असतात. भावाभावाचं पटत नाही, बाप लेकीचं पटत नाही, माय लेकराचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, सासू सुनाचं पटत नाही. अशा अनेक अडचणी, अशा अनेक प्रकारच्या समस्या प्रत्येकाच्या घरात असतात. परंतु सगळं काही होतंय कशामुळे तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या घराला मंगळ ग्रहाचा दोष लागलेला असतो. हो, मंगळ ग्रहाचा दोष. मग तुम्ही म्हणता मंगळ ग्रहाचा दोष कधी लागतो? जर तुमच्या घरामध्ये एखाद्याच्या कुंडलीमध्ये सातव्या घरात किंवा बाराव्या घरात किंवा आठव्या घरामध्ये जर मंगळ ग्रह असेल तर हा मांगलिक दोष घडून येऊ शकतो. मग या मंगळ ग्रहाच्या दोषामुळे होतं काय? तुमच्या घरामध्ये जे वैवाहिक जीवन जगणारे लोक आहेत त्यांच्या घरामध्ये त्या ठिकाणी भांडणं होतात, मग कधी कधी वाटाघाटी होतात, मग कधी कधी वायली विभक्त कुटुंब लोकांना तयार करावं लागतं. म्हणजे काय, अशा अनेक प्रकारच्या अडचणी मंगळ ग्रहाच्या दोषामुळे आपल्या घरात होत असतात.
बरं, दुसरी एक गोष्ट सांगतो. आपल्या घरामध्ये पितृदोष सुद्धा असतो, वास्तुदोष सुद्धा असतो, ग्रहदोष सुद्धा असतो, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. मग याच्यावर उपाय काय? आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की बाबा महाराज तुम्ही अडीअडचणी सांगायले, मग याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय सुद्धा आहे. मंडळी, प्रामुख्याने समजून घ्या, हे हे सगळं जे होतंय का हे फक्त ग्रहावर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर होतं. तर प्रामुख्याने आपल्या घराला मंगळ ग्रहाचा दोष अत्यंत भयंकर असतो. आता तुम्हाला माहिती आहे शनीची साडेसाती तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण या शनीपेक्षाही भयंकर आणि बलवान जर ग्रह कोणता असेल तर मंगळ ग्रह. मंगळ ग्रहाला सर्व ग्रहांचा सेनापती मानल्या जातं आणि हा मंगळ दोष अत्यंत भयंकर असतो. हा जर घरामध्ये तयार झाला ना तर तुमच्या घरामध्ये भांडणं होतात आणि नुसती भांडणं होत नाही तर हाणामाऱ्या सुद्धा होतात. भांडण कोर्टापर्यंत जातं, नवरा बायकोचे भांडणं कोर्टापर्यंत जाऊन घटस्फोट होतो, पैशाच्या आर्थिक अडचणी होतात, कर्जबाजारी पण येतो, कधी कधी आत्महत्यासारखे प्रसंग सुद्धा आपल्या जीवनामध्ये घडत असतात. हे सगळं होतं. मग याच्यापासून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल ना तर मी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि उपाय तुम्हाला फक्त मंगळवारी करायचा आहे. आठवड्यातला एक वार असतो मंगळवार, त्याच्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे. फक्त उपाय सांगणार आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या जीवनातल्या अडीअडचणीवर उपाय सांगण्याचं काम मी प्रामाणिकपणे करत असतो. तर मंडळी, उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. काय करायचा? लाल रंगाची सुपारी घ्यायची. आता लाल रंगाची सुपारी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लग्नामध्ये सर्रास ती वापरल्या जाते. लाल रंगाची सुपारी मंगळवारी सकाळी उठल्यावर आपल्या देवघरात ठेवायची. पहिली गोष्ट, देवघरात ठेवण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला उपवास धारण करायचा आहे. उपवास करत असताना तुम्हाला फलाहारच भक्षण करायचा आहे, फराळ नाही. फळं फळं असतील तर ते आपल्याला फळं, दूध वगैरे हे ग्रहण करून आपल्याला उपवास करायचा आहे. तर काय करायचं, लाल रंगाची सुपारी देवघरात घ्यायच्या, पाच सुपाऱ्या लाल रंगाच्या देवघरात एका सुईने मांडायच्या. नागिनीच्या पानावर पाच सुपाऱ्या मांडायच्या लाल रंगाच्या, आणि त्या लाल रंगाच्या सुपाऱ्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आणि मंगळवारी दिवसभर उपवास करायचा. आणि संध्याकाळी ज्यावेळेस तुमचा उपवास संपतो त्यावेळेस रात्री आठ साडेआठ दरम्यान त्या पाच सुपाऱ्या हातामध्ये घ्यायच्या, नागिनीचे पानं बाजूला ठेवून द्यायच्या, पाच सुपाऱ्या हातामध्ये घ्यायच्या आणि एक मंत्र म्हणायचा, तो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. <clears throat> ओम अम अंगारकाय नमः. काय? ओम अम अंगारकाय नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा हातामध्ये सुपाऱ्या घेऊन पाची. आणि त्या सुपाऱ्या तुमच्या लाल रंगाच्या एका कपड्यामध्ये बांधून टाकायच्या. लाल रंगाचा कपडा कुठेही मिळेल, एखादं ब्लाऊज पीस असेल तर तेही चालेल, काही हरकत नाही. तर त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये पाच सुपाऱ्या बांधायच्या आणि तुमच्या घरात जे मुख्य प्रवेशद्वार आहे का, चौकट म्हणतो आपण त्या, त्या चौकटीला उजव्या बाजूला आपल्याला त्या सुपाऱ्या लाल रंगाच्या कपड्यात बांधलेला त्या ठिकाणी चौकटीला बांधायच्या.
लाल रंगाच्या कपड्यामध्ये त्या सुपाऱ्या चौकटीला बांधायच्या. असा उपाय करायचा आणि संध्याकाळी उपवास सोडायचा. लक्षात ठेवा, जेवायचं नाही, जेवायच्या अगोदर हा हे सगळं करायचं आणि मग उपवास सोडायचा. मंडळी, साधा सोपा उपाय. आता तुम्ही म्हणता यानं होणार काय, यानं होणार काय सांगतो तुम्हाला. तुमच्या घरामध्ये कोणालाही जर मंगळ ग्रहाचा दोष असेल आणि मंगळ ग्रहाचा दोष तो कायमचा संपून जाईल. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल तोही संपून जाईल. आणि जो मंत्र मी तुम्हाला सांगितलाय तो मंत्र आहे गणपती बाप्पाचा. आणि तुम्हाला माहिती आहे, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, भगवान गणेशाच्या कृपेने तुमच्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी संपून जातील आणि भांडणं संपून जातील, घरातल्या लहान मुलावर संस्कार पडतील, सगळ्या समस्या कायमच्या दूर होतील. मंडळी, उपाय अगदी साधा सोपा आहे, याला कुठलाही खर्च लागत नाही. फक्त विनंती आहे, ज्याच्या घरामध्ये अडचणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाठवायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत चला. तुम्ही तुमच्या अडचणी आम्हाला सांगत चला, आम्ही त्याच्यावर उपाय सांगण्याचा नक्की प्रयत्न करू.